ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत चैतन्य आवजीनाथ महाराजांच्या संजीवनी समाधी स्थळाला व जाणून घेणार आहोत आवजीनाथ महाराजांची संपूर्ण कथा. चैतन्य कानिफनाथ महाराज तीर्थयात्रा करीत करीत मिरपूर भागातील पश्चिम दिशेकडील पूर्वीचा काटवाट्या येशणदाव डोंगर, जो आज कानिफनाथ डोंगर म्हणून प्रसिद्ध आहे, तो डोंगर चढून ते वरती आले. तेथे नाथांना मोठा गायांचा कळप दिसला. नाथ महाराज गायांच्या कळपाजवळ आले व तेथे गुरे चालणारी काही मुले खेळत होती व त्या सर्व मुलांपासून एक मुलगा अलिप्त बसलेला नाथांना दिसला. नाथ महाराज त्या मुलाच्या जवळ गेले व त्याच वेळी इतर मुलांची नजर नाथांवर पडली. ते मुले म्हणू लागले की या गोसाव्याची दशा बघा, याच्या डोक्यावर जटा आहे, कानात कुंडल आहे, अंगावर भगवे वस्त्र आहे व सर्वांग काट्यांनी वरबडले आहे. या गोसाव्यात काहीतरी महारोग दिसतो. त्यावेळी नाथांनी त्या मुलाकडे भिक्षा मागितली. त्याचवेळी इतर मुलांनी आवजीला समजावले की तू यांना भिक्षा दिली तर तुलाही महारोग लागेल. पण आवजीने त्या मुलांची काही एक ऐकले नाही. उलट त्याने नाथास विचारले, आपले नाव व आपली दशा एवढी वाईट कशी झाली? तेव्हा नाथांनी सांगितले की माझे नाव कानिफनाथ आहे आणि काटवाट्या मार्ग चढून आल्यामुळे माझी अशी दशा झाली आहे. आवजीला नाथांवर खूप दया आली. तेव्हा आवजी म्हणाला, नाथा तुम्ही थोडा वेळ येथे थांबा, मी तुमच्यासाठी भिक्षा घेऊन येतो. नाथांनी आवजीची विनंती ऐकली व ते म्हणाले, जा बेटा, लवकर भिक्षा घेऊन ये. आवजी कडक उन्हात अनवाणी पायांनी आपल्या मामाच्या घराकडे निघाला. तेव्हा कानिफनाथांनी मनोमन विचार केला, हा मुलगा एक मनुष्याचा आत्मा तृप्त करण्यासाठी एवढे कष्ट घेऊ शकतो, तर हा मुलगा जनांचा उद्धारासाठी काहीही करू शकेल. याला आपण आपल्या शिष्य बनवावे अशी नाथांची इच्छा झाली. आवजी हे आपल्या मामाच्या घरी पोहोचले. तेथून भाकरी घेऊन ते पुन्हा परत आले. नंतर आवजीने खूप प्रेमाने नाथांना हाका मारली व भोजनास बसवले. आवजी म्हणाले, नाथा तुम्ही भोजन करून घ्या. तेव्हा नाथ महाराज म्हणाले की तुलाही माझ्यासोबत भोजन करावे लागेल. नाथांचा हट्ट आवजीने मानला व दोघे एकत्र बसून भोजन करू लागले. कानिफनाथांनी आपली मनातली इच्छा आवजीपुढे व्यक्त केली व ती आवजीने मान्य देखील केली व आवजीना कानिफनाथ महाराजास गुरु मानले. कानिफनाथांनी आवजीच्या मस्तकावर हात ठेवला व कानात गुरुमंत्राचा उपदेश दिला. सर्व सिद्ध मंत्राचे अधिपती आवजींना बनवले व कानिफनाथांनी आवजीकडून तपश्चर्या देखील पूर्ण करून घेतली.
नाथांनी आवजीस प्रेमाचे आलिंगन दिले आणि जनाचा उद्धार कर असे सांगून आवजीनाथ व कानिफनाथ महाराज दोघेही मार्गस्थ झाले व बंगाल देशापर्यंत भ्रमण केले व आपले अवतार कार्य पूर्ण झाले व आवजीनाथ बाबा मिरपूर लोहारे गावी पुन्हा परत आले. पुढे जाऊन जनांच्या उद्धारासाठी मिरपूर लोहारे गाव सोन्याची नगरी व्हावी असा संकल्प घेतला व आपल्या मनातली इच्छा द्वारकोजी मामापुढे व्यक्त केली व सांगितले की मला 3 दिवस लिंबाच्या पाल्याखाली झाकून ठेवा व हे कुणालाही सांगू नका आणि सूर्यदेवाची किरणे माझ्या अंगावर पडता कामा नये याची काळजी घ्या. मामांनी प्रथम आवजीनाथावर विश्वास ठेवला नाही, पण मामांना सोन्याच्या नगरीचा दृष्टांत दाखवला तेव्हा मामांना विश्वास पटला व त्यांनी आवजीनाथांना परवानगी दिली. मग ही नगरी सोन्याची व्हावी म्हणून मी गुरु कानिफनाथांचा आदेश घेण्यासाठी देहत्याग करीत आहे असे सांगून आवजीनाथांनी देहत्याग केला. सांगितल्याप्रमाणे आवजीनाथांचा देह लिंबाच्या पाल्याखाली झाकून ठेवला व हा सर्व प्रकार त्याच्या मामीने पाहिला. ही गोष्ट होऊन 2 दिवस झाले. तिसरा दिवस उगवला. आवजीनाथची मामी पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेली. तेथे पाणी भरण्यास अनेक स्त्रिया आल्या होत्या. एका स्त्रीने आवजीनाथांच्या मामीस विचारले, 2 दिवस झाले आवजी कुठे दिसला नाही व गायीही दावणीला बांधल्या आहेत. तेव्हा मामी म्हणाल्या, काय सांगू, 2 दिवस झाले आवजी तर लिंबाच्या पाल्याखाली झाकलेला आहे. ही चर्चा अख्ख्या गावामध्ये पसरली. त्यांनी आवजीनाथांना लिंबाच्या पाल्याखालून बाहेर काढले व अचानक आवजीनाथ हे उठून उभे राहिले व हे तुम्ही काय केले? आजचा दिवस पूर्ण झाला असता तर ही नगरी सोन्याची झाली असती. गुरु कानिफनाथांनी मला दिलेला महासिद्धचा प्रताप तुम्ही पाहिला असता, पण मामीच्या स्वभावामुळे शक्य झाले नाही. पुढे जाऊन आवजीनाथांनी घटस्थापनेच्या दिवशी जिवंत समाधी घेण्यापूर्वी त्या मामाला समाधीत सूर्य उगवत्या वेळी व मावळत्या वेळी 2 वेळेस दूध टाका असे सांगितले व समाधी घेतली. त्याचा मामांनी दिलेल्या वचनाप्रमाणे आवजीनाथांच्या समाधीत दूध ओतले व 10व्या दिवशी दूध ओतत असताना समाधी दुधाने भरून आली. तो दिवस म्हणजे अश्विन शुद्ध विजयादशमी. आवजीनाथांनी देह ठेवला व संजीवनी समाधी घेतली आणि या नगरीचा उद्धार केला. विजयादशमी म्हणजे दसरा. या दिवशी आवजीनाथ बाबा यांची भव्य दिव्य अशी यात्रा भरते. लाखो भाविक येथे भक्तिभावाने यात्रामध्ये सहभागी होतात व लाखो भाविक या दिवशी आवजीनाथ बाबा यांची संजीवन समाधी दर्शन घेतात. येथे महाराष्ट्रामधूनच नाही तर भारतामधून भाविक भक्त नवस बोलण्यासाठी व फेडण्यासाठी येत असतात.
एवढेच नव्हे तर कानिफनाथ महाराजांचा फाल्गुन वद्य पंचमी म्हणजे रंगपंचमी या दिवशी गडाची भेट घेण्यासाठी आवजीनाथ महाराजांची काठी गडाची भेट घेण्यासाठी जात असते. तर मित्रांनो, आवजीनाथ बाबा देवस्थान जागृत व नवसाला पावणारे असे मानले जाते. तर तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नाथ संप्रदायाच्या महत्त्वपूर्ण ठिकाणांची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश अलख निरंजन.